ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
रील्स करण्याच्या अतिउत्साहात कुठलेच तारतम्य राहिले नसून काळ, वेळ, प्रसंग याचे भान न ठेवता मनात येईल ते करण्याचा अट्टहास या रील स्टार्सचा असतो. एवढेच काय तर सोशल मीडियाचा देखील गैरवापर करताना सुद्धा कुणाच्या भावना दुखावतील किंवा आपल्यामुळे सामाजिक वातावरण बिघडू शकेल याचा देखील विचार केला जात नाही. असाच एक प्रकार पुलगाव शहरात घडलेला असून अतिउत्साहात केलेल्या वक्तव्य एका तरुणीला चांगले चांगलट आले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अभद्र टिप्पणी करून वाहवा मिळवण्याचा प्रयत्न पुलगाव शहरातील हरिरामनगर येथील दीक्षा वाघमारे नामक तरुणीने सोशल मीडियावर केला. बाबासाहेबांचा एकेरी भाषेत उच्चार करत त्यांच्या पुतळ्याला चपलांचा हार घालण्याचे वक्तव्य सदर तरुणीने केल्याचे सांगण्यात येते. हे वक्तव्य सोशल साईटवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याने समाजबांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या. सदर घटनेचे वृत्त शहरात वाऱ्यासारखे पसरल्याने शहरातील आंबेडकरी जनता मोठ्या संख्येने पुलगाव पोलीस स्टेशनमध्ये जमा झाली. नारेबाजी करीत मुलीला अटक करण्याची मागणी यावेळी लावून धरण्यात आली. यामुळे काही काळ पुलगाव शहरात तणावाचे वातावरण निर्माण झालेले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तिला अटक झाली पाहिजे.
दीक्षा वाघमारेला अटक झालीच पाहिजे. दीक्षा वाघमारेला अटक झालीच पाहिजे. दीक्षा वाघमारेला अटक झालीच पाहिजे. दीक्षा वाघमारेला अटक झालीच पाहिजे.
बाबासाहेबांना शिवीगाळी केल्याबद्दल तिला अटक झालीच पाहिजे.
भीम आर्मीचे विदर्भ प्रमुख अंकुश कोचे यांनी या प्रकरणी दीक्षा वाघमारे, राहणार हरिरामनगर पुलगाव, हिचे विरोधात पुलगाव पोलिसांत तक्रार दाखल केली. यावरून पोलीस निरीक्षक राहुल सोनवणे यांनी भादवी 196, 299, 353(2) कलमानुसार गुन्हा दाखल केला. दीक्षा वाघमारे ही नागपुरात काम करते. ती नागपूरहून पुलगावला रोज अपडाऊन करते. नागपूरहून येताना वर्धा रेल्वे स्टेशनवर तिला पोलिसांनी ताब्यात घेतले. आंबेडकरी चळवळीतील दिलीप टेंभुर्णे, राजू लोहकरे, सचिन मुळे, सोनू मेंढे, ज्योती नगराळे, दीपक फुसाटे, कुंदन जांभूळकर, हर्षपाल मेंढे, ज्योती नगराळे, नितीन साखरे, मोनिका म्हैसकर यांनी या प्रकरणी पुढाकार घेतला. सोशल मीडियाचा वापर करताना आपले भान जागेवर ठेवून वक्तव्य करावे, जेणेकरून कुणाच्याही भावना दुखावणार नाही, सामाजिक वातावरण बिघडणार नाही. कुठल्याही महापुरुषांविषयी सोशल मीडियावर व्यक्त होऊ नये आणि सामाजिक तथा धार्मिक तेढ निर्माण करू नये, असे आवाहन या निमित्ताने ULAT TAPASANI न्यूजच्या वतीने करण्यात येत आहे.
देवानंद येसनकर, ULAT TAPASANI news, Pulgaon Deoli.